दोन वर्षापूर्वी कापसाला बाराशे बारा हजार रुपये भाव मिळाला, आज सात हजार रुपये भाव मिळत नाही आहे. सोयाबीनला सात हजार आठ हजार रुपये भाव मिळाला, आज साडेचार हजार रुपये मिळत नाही आहे. मी एक साधं उदाहरण देऊन सांगतो की विदर्भाच्या आमदारांनी मध्ये कोणत्याही पक्षाचे असो, त्यांनी प्रधानमंत्री मोदींनी या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगणा इथे शेतकऱ्यांकरता जी मोदीची गॅरंटी जाहीर केलेली आहे त्या आधारावर मोदींची गॅरंटी विदर्भाच्या, मराठवाड्याच्या, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना का नाही, एवढा एक प्रश्न उपस्थित करून महाराष्ट्र विधानसभेमध्ये त्या पद्धतीने निर्णय घ्या, तोपर्यंत आम्ही विधानसभा चालू देणार नाही, असा निर्णय काँग्रेस सकट भाजपच्या आमदारांनी सुद्धा का घेतला नाही? उदाहरण देऊन सांगतो. मोदींनी गॅरंटी दिली की आम्ही मध्य प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये, राजस्थानमध्ये एकतीसशे रुपयांनी धान विकत घेऊ. एकवीसशे त्र्याऐंशी रुपये एम एस पी आहे, त्याच्यावर जवळपास चाळीस टक्के बोनस देऊ. सत्तावीसशे रुपये क्विंटलनी आम्ही गहू विकत घेऊ ही मोदींची गॅरंटी आहे. बावीस बावीसशे पंच्याहत्तर रुपये एम एस पी आहे, त्याच्यावर वीस टक्के बोनस देण्याची घोषणा आहे आणि ही मोदींची गॅरंटी आहे. जे मोदी प्रधानमंत्री झाल्याबरोबर रमन सिंगांना आणि शिवराजसिंग चौहानांना धानाची बोनस देण्याची आणि गव्हाला बोनस देण्याची धोरणं वापस घ्यायला लावतात, ते मोदी आत्ता या निवडणूक जिंकण्याकरता हे जाहीर करतात. आम्ही स्वागत करूया, पण मोदी तर देशाचे प्रधानमंत्री आहे, राज्याचे मुख्यमंत्री नाही आहेत. मग मोदींची गॅरंटी फक्त या चारच राज्यात का आणि फक्त दोनच पिकांना का? मग मोदींनी तेवीस तेवीस पिकांची एम एस पी जाहीर करतात, त्यात कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याला सुद्धा तीस टक्के जास्त भाव देण्याची घोषणा करा ना. आणि विदर्भ मराठवाड्यामध्ये एकतीसशे रुपयांनी धान विकत घेऊ, कापूस तीस टक्के एम एस पीवर बोनस देऊन नऊ हजार रुपयांनी विकत घेऊ, सोयाबीन तीस टक्के बोनस देऊन सहा हजार रुपये क्विंटलने विकत घेऊ, अशी घोषणा नागपूरच्या विधानसभेच्या अधिवेशनात जर झाली तर ती विदर्भाच्या शेतकऱ्यांना, विदर्भाच्या अर्थव्यवस्थेला ताकद देणारी ठरेल. पण एवढा साधा प्रश्न सुद्धा हे का लावून धरू शकत नाही आणि हा निर्णय का होत नाही? मला असं वाटतंय की विदर्भाच्या आमदार खासदारांनी शेतकऱ्यांच्या नावाने फक्त निवडणुका जिंकण्याचं काम केलेलं आहे, पण शेतकऱ्यांचं भलं केलेलं नाही आहे. आमच्या विदर्भात ज्वारी ही चाळीस टक्के जमिनीत पेरल्या जायची, आज एक टक्का जमिनीत नाही आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी मिलेट वर्ष जाहीर केलं. मी अनेक वर्षांपासून ही मागणी करतोय, त्याला देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री होण्यापूर्वी पाठिंबा सुद्धा दिला होता. मी अशी मागणी करतोय की विदर्भात चाळीस टक्के ज्वारी बाद झालेली आहे, कोरडवाहू शेती आहे, चारा पाहिजे म्हणजे जनावरं राहतील, जनावरं राहिले म्हणजे कार्बन कंटेंट सॉईलचं कमी होईल शेणखत मिळाल्यामुळे, आणि म्हणून आम्हाला ज्वारी पेरायला सबसिडी द्या.
मी अशी मागणी करतोय की रोजगार हमी योजनेमध्ये जो शेतकरी ज्वारी पेरेल त्याची पेरणीपासून कापणीपर्यंतचं काम करून दिलं जाईल. ही मागणी साधी आमचे सगळे आमदार लावून का धरत नाही विधानसभेमध्ये? मला असं वाटतं की साध्या साध्या गोष्टी मोठ्या गोष्टी करण्यापेक्षा या जर केल्या तर सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार मिळेल. की विदर्भाच्या आमदारांनो, खासदारांनो, मोदीची गॅरंटी सर्व पिकांना महाराष्ट्रात लागू होईल त्या पद्धतीने तीस टक्के एम एस पी वाढवून ती खरेदी करण्याची व्यवस्था करावी. म्हणजे विदर्भात थोडा पैशाचा प्रवाह वाढेल आणि जिथे जिथे पैशाचा प्रवाह वाढतो तिथे तिथे विकास होतो. त्यामुळे या दिशेने विचार करावा अशी माझी विनंती आहे.